नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज तसा फार असं काही दिवसभरात व्हिडिओ शूट करता आला नाही, थोडं घरीच होतो, काम वगैरे सारखी सगळी उरकली आणि आता तुरळला आलो होतो. दिवसभर एवढा चिक्कार पाऊस पडलाय ना बघा, आमच्या या मुंबई गोवा हायवे नजीकच्या नदीला बघा पूर आलाय. एवढा पूर आला ना विचार नका. आता पलीकडे इथून पूर्वी आम्ही इथून चालत जायचो, पण आता बघा ही जर जरासं पाऊस पडला तर हे पाणी इथपर्यंत हायवेपर्यंत येईल. प्रचंड वेगाने वाहते नदी. हे कधी कधी दुकानाला पाणी इकडे लागतं. तर आज चिक्कार पाऊस झालाय, सो गढूळ पाणी आलंय सगळंच. चढणीचे मासे तर काय आपण पकडलेच, आता काय चढणीचे मासे काही कमी प्रवाह असतात तिकडे वरती वरती चढत जातात. सो आज चिक्कार पाऊस लागलाय. घरी जात होतो, म्हटलं हे तुम्हाला दाखवावं. एवढा मुसळधार पाऊस आजच्या दिवसामध्ये. आज तारीख सहा आहे आणि संध्याकाळचे बरोबर वाजलेत सव्वा पाच. तर एवढं पाणी आहे. आता बघा काही मंडळी आहे ना, फार पूर्वी मी ही नदी ओलांडताना देखील पाहिली होती. इकडून बैल वगैरे घेऊन जायचे, बैल धुवायला वगैरे यायचे. पण आता ना प्रवाह आहे ना, आता आपल्यासारख्या माणसांचं काही काम नाही इकडे नदी पार करणं वगैरे. काय नदीत पाय टाकल्या टाकल्या आपण वाहून जाणार. पण काही मंडळी, जुनी जाणती मंडळी होते ना, ती चालत जायची एकमेकांना हात धरून वगैरे. तर आपल्याकडे ती टेक्निक पण नाही आहे असो. पण बघा प्रचंड असं पाण्याचा प्रवाह वेगाने वाहतोय आणि हा पोरगा दगडी मारतोय, त्याला मजा वाटते. सो आज मी पावसात थोडंसं म्हटलं आमच्या इकडे तुरळला आलो होतो दुकानामध्ये, म्हटलं थोडं भिजूया, एन्जॉय करूया. मजा आली ना भिजायला, मजा आली ना. बघा पाणी बघा किती वाहतंय जोरात. खरं तर आहे ना जाम थंड वातावरण झालं. मी देखील भिजलोय. म्हटलं संध्याकाळी बाईक काढली आणि कॅमेरा म्हटलं घेऊन जाऊया. काही शूट करायचा प्लॅन नव्हता, पण पाऊसच एवढा पडलाय. तर आमच्या या तुरळच्या मुंबई गोवा हायवेच्या लगत असणाऱ्या नदीला बघा एकदम प्रचंड पूर आलाय. आता इथपर्यंतच असतं पाणी, जसं ओहळ म्हणजे छोटीशीच नदी आहे, पण आता बघा पाणी इकडे भरायला लागलं. जर अजून पाऊस पडला तर हे पूर्ण भरून रा रस्त्यावर पाणी येण्याचे चान्सेस आहेत. है ना, भरपूर आहे ना रे पाणी.
हा भरले ना.
हा पोहायला जाऊया काय? पोहायला जाऊया काय? इथे उडी मारची डायरेक्ट तुरलला, हा वाहून जाशील.
वाहून जाईल.
जबरदस्त हे दुकान आहे. तर हे पूर्ण बेसवरती उभं आहे. मगाशी तुम्हाला बाहेरून दाखवलं तर ते बघा एवढं आहे. चला थोडं वेफर्स वगैरे घेऊया. आज थंड वातावरण आहे, जाम थंडी वाजली आज.
दे दे लवकर बाबांचे पैसे.
बारक्या बघा काय खातोय, काय घेतोय, खाऊ घेतोय, घे घे. हे काय हे दुकान आहे आमच्या इकडे वरती जाणार हरेकरवाडी मधला रस्ता, तिथे समोर असणार दुकान. भरेल काय हो रात्रीपर्यंत लागला ते?
काय माहिती आता.
हा भरतं ना, इथं पाणी टच होतं ना दुकानाला, म्हणजे लागला बिगला तर चान्सेस आहेत रात्री बरं. बघूया चला. लोकांच्या ज्या म्हणतात ना डोंगर भागात असणाऱ्या ज्या लावणीची ठिकाणं आहेत, म्हणजे शेती वगैरे बाकी होती, तर
जा लवकर.
आत्ता कुठे तर म्हणतात ना कामाला परत एकदा जोर धरेल. लालपरी गेली, भारी वातावरण झालंय. आमचा नऱ्या आहे ना, तो म्हणतो तिथपर्यंत जाऊन जरा पाय धुवून वगैरे येतोय. तो कुठे शेतातून आलाय. नऱ्या जास्त पुढे जाऊ नको रे बाबा.
पाणी लय आहे.
पाणी खेचतंय ना, फिरतंय ना थोडंसं.
होय.
आम्ही मंडळी पाण्यात आलो, नऱ्याला थोडंसं शेतातून चिखल वगैरे लावून आला होता ना, तेव्हा हातपाय धुवायचे होते. पण तिथे पाण्याचा प्रचंड वेगाने प्रवाह आहे बघा. चला बाहेर जाऊया, हातपाय धुतले, चला बाहेर चला. हा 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 बघा गुडघ्याभर पाण्यात आलो होतो. चला आता घरी जाऊया, थंड मस्तपैकी झालोय. घरी जाऊन काहीतरी गरमागरम खाण्याची किंवा चहा वगैरे किंवा भजी वगैरे खाण्याची इच्छा झाली, ते घरीच जाऊन आता आपण पूर्ण करूया. थंडी वाजते काय?
हा.
हा पाऊसच प्रचंड पडला पण. आणि जेसीबीचं काम, मुंबई गोवा हायवे वरती कामं चालली आहेत बघा. फक्त पावसातच कामं करायला पाहिजेत का? म्हणजे कधी कधी कळत नाही, ते पूर्णत्वास जात पण नाही आहेत. आता इथे पाणी साचतंय, ते काहीच योजना नाहीत. आणि पाठी कुठेतरी आहे ना रस्त्याच्या साईडचा खडी टाकून मध्ये काहीतरी बुजवण्याचं काम चाललंय.
गाडी आहे, थांब, गाडी आहे, थांब.
सो कसं आहे, मुंबई गोवा हायवे वरती ह्या सगळे कामांचं आहे ना, मला कळत नाही. उन्हाळ्यात ते म्हणतात ना काम पूर्ण का करत नाही, जिथे रस्ता जॉईन करतात तिथे हे बाजूची खडी वगैरे उचलून टाकतात, परत तिथे चिखल होतो, ती खडी वाढते आणि तिथून गाड्या पण स्लिप होतात. आत्ताच येताना ना एका ठिकाणी ते काम चाललं होतं, तिथे देखील अशी गा खडी वगैरे असली ना बाहेर आली ते खड्ड्यामध्ये टाकलेली की प्रचंड चिखल पण येतो, खड्ड्याचा अंदाज येत नाही आणि गाडी आहे ना त्या खड्यावरून स्किट होते. सो मला कळत नाही हा कुठल्या पद्धतीची सेफ्टी, रोड सेफ्टी केली जाते किंवा खड्डे बुजवले जातात. जेव्हा पाऊस नसतो तेव्हा मात्र काम कोण करतच नाही, भर पावसातून तिथे खड्डे बुजवण्याचं काम केलं जातं. तुम्हाला काय मंडळी वाटतं हे नक्कीच कमेंट करून सांगा. असे जर मुंबई गोवा हायवेवरती जर खड्डे वगैरे बुजवताना कधी दिसले तर थांबून मात्र तुम्हाला नक्की दाखवेन. तुम्हाला आमच्या म्हणतात ना भरपूर बाकीचे देश कसे प्रगत देश आहेत, तर आपले आपल्या भारत देश देखील कुठे कमी नाही. पण आहे ना आपल्या भारतात आहे ना रस्त्याची टेक्नॉलॉजी आहे ना बुजवण्याचं, कुठेतरी डागडुजी करण्याचं हे नेहमीच चालू असतं. आणि ते पण भर पावसात, जेव्हा उन्हाळा असतो तेव्हा कोणी अशी कामं करताना म्हणजे काळजीची दिसत नाहीत. असो, पण कोणाचा अपघात न व्हावा बस एवढीच आपण देवाकडे प्रार्थना करू शकतो. इथे जेसीबी आहे, काम चालू आहे. चला आता घरी जाऊया, जाम थंड वातावरण झालंय. हा झकास वातावरण झालंय. पाऊस पडला की कसं कोकणातल्या निसर्गाला नवसंजीवनी मिळते, तसंच काहीसं वातावरण. तर मंडळी घरी जाता जाता आपल्याला वाटेमध्ये ना नांगरणी करताना आपले येलोंडे साहेब आहेत ते भेटले आहेत बघा. उद्या सकाळी लावणार ना? होय होय, गावठी आहेत ना हो? बघा गावठी बैल म्हणतात ना ताकदीची असतात, हळू चालतात वगैरे. आपले जे हेडीतले बैल किंवा जे मोठे घाटावरचे बैल असतात ना त्यांच्यापेक्षा थोडंसं म्हणतात ना उंचीने कमी असले पण ताकदीने भारी असतात. मंडळी बघा तिकडे ना नांगरणी चालले, इकडे लावणी झाली, आता उरकले कारण संध्याकाळचे साडेपाच वाजलेत आणि बघा छानपैकी लावणी झाल्यात. सगळ्याच म्हणतात ना, ज्या गृहिणी असतात ना त्या या लावणीमध्ये असतात. आणि मग इकडे सगळं आवरून झाल्याच्यानंतर घरी स्वयंपाक बनवायला पण जातो, चूल फुंकावी लागते, या सगळ्या गावाकडच्या गोष्टी आहेत. <laughs> असो चला, छानपैकी लावणी लावून झाली यांची, आपण घरी जाऊया आता. आषाढातला पाऊस, याला आमच्या इकडे म्हातारा पाऊस म्हणतात. म्हातारा तरणा पाऊस गेला आणि आता म्हातारा पाऊस सुरू झालाय. सो म्हातारा पाऊस जर लागला तर जाम बेकार लागतो, म्हणजे भरपूर लागतो. आणि आता आहे ना थोडंसं कसं आहे, डोंगर भागातली शेती आहे ना बऱ्याच शेतकऱ्यांची बाकी होती. आता तुम्ही शेती पाहिलीत ना तर तर काही मंडळींनी त्याला सुरुवात केली आहे. पाऊस लागल्यामुळे ती सुरुवात करता आली खरं तर. असो, हे बघा शेतातून घरी येणारी माणसं. चला मंडळी, आमचं शेत देखील टामटूम भरलंय. कदाचित उद्या आपण ही कदाचित जमलं तर उद्या आपण हे याची लावणी लावून घेऊ. पण बघा गावाकडे मंडळी आहे ना परसामध्ये बऱ्याच अशा रानभाज्या आढळतात. त्यापैकी हे तेरं म्हणतात आमच्या इकडे, खाजीर अळू पण म्हणतात. बरं, याला खाज असली तर याच्यामध्ये आयर्न भरपूर असतं. त्याला काही ठिकाणी दगडी अळू पण म्हणतात, काही ठिकाणी वेगवेगळी नाव आहेत. त्याच्यात तीन चार प्रकार आहेत या अळूमध्ये देखील. तर हे अळू तर जर तुम्ही रानामध्ये जात असाल आणि तुम्हाला माहीत नसेल हे खाजीर अळू आहे, म्हणजे हातालाच अक्षरशः खाज लागते याची, पण याच्यामध्ये आयर्न भरपूर असतं आणि तुमच्या हात वगैरे काळवंडतात. तर हे तेरं गावाकडचं आमच्या इकडे. तर माझी आजी आहे ना मस्तपैकी याला ठिकरी देऊन चांगली बनवायची. जमलं जर कमेंट करत असाल तर नक्कीच मला ही तेऱ्याची भाजी ठिकरी देऊन कशी ऑथेंटिक पद्धतीने बनवतात आमच्या गावाकडे ते दाखवेन. पण बघा आता माझ्या आट्याने जात होतो घरी तेव्हा हे दिसलं. हा हा गावाकडचं झकास वातावरण आणि हा आमचा गोवण. चला रोहित, झालं काय नाही अजून? म्हणजे मंजुळा काकी आली आहे, रोहित पण मुंबईतून आलाय. रोशन कुठे गेला?
हा, रोशन बैल धुतोय.
बैल धुतोय. चला आता हे जे शेताकडे सगळी मंडळी गेली होती ना ती आता घरी परतते. चला आपण पण घरी जाऊया. चला घरी आलोय आणि विहा म्याव बरोबर खेळते. कुठे आहे म्याव? काय करते म्याव? विहा बरोबर आहे ना म्याव जाम खेळते. आमची नाही म्याव, पण दुसऱ्यांच्या घरातली सगळीच मांजरं, सगळेच कुत्रे वगैरे काय पाळीव प्राणी असतात ते आमच्या घरी येतात. म्याव वियाज बरोबर जाम खेळते मांजर. ए विया हात नको लावू बाय. लावले लावले शेवटी, पण चांगला आहे. माऊ तुला माव हवाय? हवाय माव की पळून लावू? जाम वियाला जाम हे गोंजारत. विया पकडायला जाते तिला. उचलतेस कशाला? उचलला नाही जाणार ती. ती बघ तुला घासते ना अंगाने. हा चला मंडळी, चुलीजवळ येऊन बसलोय. आज मस्तपैकी सारवण सुरवण घरी झालंय आणि आहे ना मस्तपैकी पावसात भिजून आल्यामुळे ना थोडं चुलीजवळ मस्तपैकी बसण्याचा आनंद काही वेगळाच असतो. थोडंसं गरमागरम काहीसं खावंसं वाटतंय. आता चहा वगैरे बनवायला सांगतो सोनालीला, नाहीतर मग आटल्या असतात ना आमच्याकडे फणसाच्या बिया, त्या चुलीत भाजून खातो. पण चुलीत भाजण्याचा प्रकार काय असतो ना तो तुम्हाला दाखवतो. कारण काय आहे, आमच्याकडे आता पावसाळ्यात आंबा आहे ना तो देखील चुलीत भाजून खाल्ला जातोय. का? कारण कधी कधी काही काही आंबे खराब निघतात ना, तर त्याच्यामध्ये किडे असतात. तसा हा भाजून खाल्लेला आंबा असताना तो चांगला असतो. तर बघा इकडे आंबा भाजत ठेवलाय, तो थोडासा काळवंडलाय पण आतून चांगला असतो. हे बघा, आंबा भाजण्याचा आमच्या आईने ठेवलेला असणार नक्कीच. आमची आई आंबे असे पावसाळ्यामध्ये मिळणारे आंबे आहे ना बिंदास्त खाते, पण ते भाजून खाते किंवा शिजवून खायचा असतो, नाहीतर आतमधले किडे किंवा म्हणजे काही बॅक्टेरिया असतो ना तो नक्कीच त्रासदायक होऊ शकतो, आजारी पडू शकतो आपण त्याने. पण असा भाजून खाल्ला तर चांगला असतो. माझ्या आजी पण प्रचंड अशी आंबे भाजून खायची. आणि ह्या आंब्या आता आणि या सीझनमध्ये कसं आंब्याची आठवण येते, कारण आंबे सगळे म्हणतात ना गळून पडलेले असतात किंवा आंबे नसतातच. पण काही पावसाळी आकाडी पिकणारे फणस, आकाडी पिकणारे आंबे, असं अशी झाडं देखील आज सगळ्यात कोकणात आहेत जी परंपरेने टिकून आहेत. तर त्यापैकी आकाडी पिकणारा हा आंबा आता पिकतो आषाढामध्ये. तर मंडळी बघा, आता ना आपण आटल्या भाजणार होतो, पण सोनाली म्हणते शिजवूया म्हणजे सगळेच जण खाऊ शकतील. तर अशा आहे ना फणसाच्या बिया आहेत ना, असं चुली बिलीच्या आहेत ना, असं राखेच्या जवळ किंवा भानौस असते जी चुलीच्या वरचा भाग म्हणजे कोपरा असा असतो असा. हे बघा इकडे सामान आहे आमच्या, ही देवाची चूल आहे, तर तिथेच असं टाकून ठेवलेले असतात, म्हणजे त्या प्रॉपर राहतात राखेच्या आजूबाजूला. आणि चूल जिथे असते तिथे मग त्या प्रॉपरली त्यांना हीट पण लागतं आणि सुकतात पण चांगल्या. सो या आटल्या बघा, आता या आटल्या आहेत ना काही निवडक आटल्या आपण घेऊया आणि त्या शिजवूया आणि त्या खाऊया. बघा या आटल्या तर असं थंडीतून तुम्ही कधी आलात आणि ह्या आटल्या खाल्ल्यात ना तर भारी लागतात, त्यांची चव देखील भारी आणि बॉडीमध्ये हीट येते लगेच. तर आता मी देखील थंडीमध्ये कुडकुडलोय, तर ह्या आटल्या आपण शिजवून टाकूया आता. चला काही निवडक अटूळ घेऊया आपण. चला मंडळी, मस्तपैकी कपडे चेंज केले आहेत. तर आता आहे ना आपण अ-, अटूळ शिजायला ठेवणार आहोत, पण चुलीमध्ये विस्तव करणं गरजेचं आहे आणि थंडी पण लागली आहे, म्हणून आपण आता फुंकणी घेऊन मस्तपैकी विस्तव पेटवतोय. पेटला, पण लाकडं या काळात आहेत ना थंड होतात. पेटला दाखवतो तुम्हाला, हा बघा पेटला फायनल विस्तव. कारण लाकडं आहेत ना थोडीशी ओलसर होतात पावसाळ्यामध्ये आणि पेटायला आहेत ना खूप कठीण जातात. पण चला मंडळी, विस्तव मग छानपैकी पेटवलाय आणि आटल्या ज्या आहेत, अटूळ ज्या आहेत फणसाच्या बिया, त्या आपण शिजत टाकतोय. बरोबर आपण थोडंसं दोन चमचे मीठ टाकतोय, भारी लागतंय असं मीठ टाकून चव.
हा हा चला आता विस्तव पेटवूया आणि झटपट या शिजायची वाट बघूया. तर चला मंडळी, फायनली अटूळ शिजल्यात, अटल्या शिजल्यात आणि बघा कसं मस्तपैकी छान असा अटल्यांना रंग पण आला. खरं तर ह्या एक वेगळ्या फणसाच्या जातीच्या फणसाच्या आहेत, म्हणजे कापा फणस होता त्याच्या अटल्या आहेत. आणि बघा अशा शिजल्यात मस्तपैकी. हा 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 जबरदस्त. या अटल्या खायला ना जाम मजा येते. आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊया चार पाच. हा हा झकास. हा हा विया तुला पण अटल्या हव्यात? वियाला पण भूक लागली, आई भरवायला घेते तिला. तर मंडळी या अटल्या खायला हे बघा, हे मस्तपैकी छान अशी घेतले मी. अशी सोलायची बघा, वाफा निघतात आतमधून. सोलपेटा काढला. जर तुम्ही शिजत घालता ना तेव्हा मात्र ना ठेचून वगैरे घातला तर सोलपेटा इझिली निघतो. हे बघा, हम्म. भारी. म्हणून पावसाळ्यात आहे ना हे जुनी वगैरे माणसं होती ना आपल्या कोकणात राहणारे, त्या आटूळ आवर्जून स्टोअर करून ठेवायचे. पण आता फार असं स्टोअर कोण करत नाही. अक्षरशः फणस वरती आहे ना झाडावरती कुसून खाली पडतात, पण फणसाच्या आटल्या कोण प्रिझर्व करून किंवा जपून ठेवत नाही. पण असे तुम्ही गावी याल कधी, तुमच्याकडे फणस वगैरे असतील झाडं, ते उतरवा, गरे वगैरे खराब झाले असतील तरी चालतील, पण अटूळ मात्र जपून ठेवा. जर तुम्ही एक अटूळ घेतलीत ना तर ती चार बदामाच्या कम्पेअरने असते. म्हणून ना अटूळ खूप पौष्टिक आहे. फणसाला उगाच सुपरफूड म्हटलं जात नाही. म्हणून आमच्या कोकणातल्या फणसांमध्येही मिळणारी अटूळ खूप महत्त्वाची असते. मंडळी फायनली अटूळ वगैरे खाऊन झालेत मस्तपैकी छान असं. आज पाऊस दिवसभर लागतोय. काही दिवसांमध्ये ना, गेल्या चार पाच दिवसांमध्ये पाऊस आहे ना खूप कमी झालेला, अक्षरशः ऊन पडायचं. त्याच्यामुळे शेतीची कामांना आहे ना थोडी कुठे म्हणतात ना गती हळू झाली होती किंवा कमी झाली होती. जी डोंगर भागातल्या शेती होती ना ती त्याची लावणी करायची होती, तर बरेच मंडळी थांबून होते. पण आजच्या पावसामुळे आहे ना नक्कीच कोकणातला शेतकरी देखील सुखावलाय. मस्तपैकी छान असं पाऊस पडलाय दिवसभर आणि मी देखील पावसात भिजण्याचा आनंद घेतलाय. नदीला आलेला पूर दाखवलाय, घरी आलोय, वाटेत शेती दाखवली तुम्हाला, एक नांगरणी करत होते ते आमचे एरंडे साहेब. त्यानंतर तुम्हाला तेरा म्हणून एक भाजी दाखवली, रानभाजी. आणि फायनली घरी येऊन आपण मस्तपैकी गरमागरम आटूळ शिजून खाल्लाय. सो मंडळी हा व्हिडिओ थोडक्यातच होता. म्हटलं तुम्हाला पावसाची अपडेट देऊया कोकणात. जर तुम्ही आज उद्या येत असाल तर नक्कीच पाऊस आहे, कारण हा पाऊस कोकणातला म्हातारा पाऊस म्हणतात. तरणा पाऊस गेला आणि आता म्हातारा पाऊस झालाय, आणि म्हातारा पाऊस एकदा आला की लय पाऊस पडतो. सो मंडळी अशा सगळ्या गावाकडच्या चालीरीती आहेत किंवा जुनी लोकं सांगतात आता म्हातारा पाऊस लागलाय. सो मंडळी कोकणात हे सध्या वातावरण आहे, सध्या कोकणात ह्या सगळ्या गोष्टी चालल्यात, पावसाळा सुरू आहे आणि या सगळ्या गोष्टींमधला आनंद तुमच्यापर्यंत जर पोहोचत असेल तर आपल्या व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि कमेंट करून सांगा हे व्हिडिओ कसे वाटतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि नवीन कोणी आलं असेल तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. व्हिडिओ कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलंच असा. काळजी घ्या मंडळी.